मी सुवर्णा जोशी. सातच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात आपण एका ब्रेकिंग न्यूजनं करणार आहोत. मुंबईमध्ये प्लॅटफॉर्मवरील सुरक्षा दलाच्या महिला जवानामुळे एका व्यक्तीचा जीव वाचलाय. शनिवारी मुंबईतील ग्रँट रोड स्टेशनच्या एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून एक व्यक्ती चालत होती. या व्यक्तीला अचानकपणे चक्कर आली आणि चक्कर आल्यावर तो व्यक्ती रेल्वे ट्रॅकवर जाऊन पडला आणि त्याच वेळी ट्रेन येताना दिसताच प्लॅटफॉर्मवरच्या एका महाराष्ट्र सुरक्षा दलाच्या महिला जवानानं आपल्या जीवाची पर्वा न करता रेल्वे ट्रॅकवर उडी मारली, ट्रेनला थांबवण्याचा इशारा दिला, त्यामुळे त्या व्यक्तीचा जीव वाचलेला आहे. आधी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण तसं न झाल्यावर या महिला जवानानं ट्रेन थांबवली. लता बनसोले असं या महिलेचं नाव आहे. या महिला पोलिसाच्या प्रसंगावधानामुळेच मोठा अनर्थ टळलाय. ही सगळी घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. आमचे प्रतिनिधी अमेय चोंबळे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अमेय, दिवसाच्या सुरुवातीलाच खूप चांगली बातमी आहे. या महिला जवानानं प्रसंगावधान दाखवलं, त्यामुळे एका व्यक्तीचा जीव वाचलाय. काय सांगाल?
हो सुवर्ण, आपण बघितलं की गेल्या काही दिवसांमध्ये ह्या रेल्वे रुळांवरच्या घटना खूप जास्त वाढल्या आहेत.
हो.
अ, त्या व्यक्तीला चक्कर आली हा एक भाग आहे, पण आपल्याला माहि-, माहिती आहे की अनेक दशकांपासून लाखो करोडो मुंबईकरांना प्लॅटफॉर्मच्या अगदी कडेवर उभं राहून वाकून वाकून बघायची सवय असते की लोकल आली आहे का. खरं तर असं वाकून आली ती लोकल काही आधी येत नाही किंवा लवकर येत नाही, पण सवय आहे लोकांना.
हम्म
तर ह्या घटनेमध्ये आपण जर का बघितलं की जर का, अ, ती व्यक्ती ही प्लॅटफॉर्मवर बऱ्यापैकी आत उभी असती तर त्या व्यक्तीचा जीव हा धोक्यात आला नसता.
हम्म
पण, अ, हल्ली ह्याच्यात आर पी एफ आणि जी आर पीला सहाय्य करण्यासाठी किंवा त्यांच्याकडे पुरेसं मनुष्यबळ नसल्यामुळे महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान हे स-, जवळपास सर्व स्टेशनवर तैनात असतात. आणि, अ, या केसमध्ये पण आपण बघितलं तर महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या ज्या त्या जवान होत्या त्या तिकडे धावून आल्या आणि त्यांनी, अ, खूप जास्त प्रसंगावधान दाखवून आणि याच्यात त्यांच्या जीवालाही खूप मोठी रिस्क होती, कारण लोकल ही इतकी मोठी असल्यामुळे आणि तिचं वजन इतकं प्रचंड असल्यामुळे ती आपली चारचाकी थांबवण्या इतकं सोपं काम नसतं लोकल थांबवणं. पण, अ, अ, त्या जवानाचं प्रसंगावधान आणि त्याला दिलेला, त्या मोटरमननं दिलेला प्रतिसाद ह्याच्यामुळे त्या व्यक्तीचा जीव वाचलाय. सुदैवाने त्यांना काही फारशी जखम झाली नाही, ते, अ, खूप गंभीर जखमी झाले नाहीत. त्यांचं फर्स्ट एड देऊन त्यांची सगळी माहिती लिहून घेऊन, अ, त्यांना घरी सोडण्यात आलं.
नक्की अमेय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. या महिलेचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. लता असं या महिलेचं नाव आहे. महाराष्ट्र सुरक्षा बलात ती कार्यरत आहे. ती ड्युटीवर असताना हा प्रकार घडलाय. तिच्या समोर हा प्रकार घडल्या घडल्या तिने आधी या व्यक्तीला उठवण्याचा प्रयत्न केला ट्रॅकवर, पण तसं शक्य नाही होत म्हटल्यावर तिने ट्रेन थांबवली, त्यामुळे या माणसाचा जीव वाचलेला आहे.
अजून एक महत्त्वाची बातमी येते, मुंबईतल्या कुर्ला फिनिक्स इथली बातमी आहे. मुंबईतल्या कुर्ला भागातल्या फिनिक्स मॉलमध्ये आग लागली. पहाटेच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती मिळते. आगीवर नियंत्रण मिळवण्याकरता अग्निशमन दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. हा मॉल अतिशय मोठा आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. ही मोठी बातमी आहे. नवी मुंबईतला फिनिक्स मॉल, कुर्ल्यातला फिनिक्स मॉल हा सगळ्यात मोठा मॉल आहे मुंबईतला आणि या कुर्ला फिनिक्स मॉलला आग लागलेली आहे. फिनिक्स मॉलमध्ये कुठल्या भागाला आग लागली याविषयीची माहिती आपल्याला मिळेल. मात्र अग्निशमन दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं नोटीस पाठवलेली आहे. महत्त्वाची बातमी या घडीची, वर्षाअखेरीला म्हणजे तीस डिसेंबरला खडसेंना चौकशी करता ईडीनं बोलावलेलं आहे. नोटीस मिळाल्यानंतर ईडीच्या चौकशीला सहकार्य करणार असल्याचं खडसेंनी स्पष्ट केलेलं आहे. पुण्यातील भोसरी इथल्या भूखंड खरेदी प्रकरणी खडसेंना ईडीनं नोटीस पाठवली आहे. नोटीस मिळाल्यानंतर राज्यभरातल्या कार्यकर्त्यांचे मला फोन आले असा दावा त्यांनी केलेला आहे. दरम्यान सीडीचं आव्हान देणाऱ्या खडसेंना ईडीची नोटीस आल्यानंतर सीडीचं काय होणार याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. तीस डिसेंबरला ईडी समोर हजर राहायचं आहे खडसेंना आणि खडसे म्हणतायत की ईडीच्या चौकशीला मी पूर्ण सहकार्य करणार आहे. भोसरीच्या जमिनी संदर्भातला जो व्यवहार आहे त्याच्याविषयी माहिती घेण्यासाठी एकनाथ खडसेंना बोलवण्यात आलंय असं कळतं आहे.
दिनांक तीस बारा दोन हजार वीसला
पीछे सरको कोण आहे?
हजर राहण्याच्या संदर्भामध्ये ईडीचं समन्स मला मिळालेलं आहे आणि त्या समन्सच्या नुसार मी उपस्थित राहणार आहे.
Oh, pressure ना.
म्हणजे माझ मी असेल, माझा प्रतिनिधी असेल, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही राहणार आहोत. यापूर्वी anti corruption Pune, anti corruption Nashik, income tax department, zoting समिती या चौ यांनी वा याच्या या घटनेची म्हणजे या याची चौकशी केलेली आहे. या नोटिसीमध्ये भोसरीच्या भूखंडावर ही नोटीस आहे. भोसरीला हे भूखंड मी नाही, माझ्या बायकोने खरेदी केलेला आहे. आणि त्या ठिकाणचा जो व्यवहार आहे तो रेडी रेकनरच्या दराप्रमाणे पाच कोटी रुपयाचा आहे आणि त्या पाच कोटी रुपयाची ही चौकशी आहे आणि ती चौकशी करण्याचा ईडीला अधिकार आहे. त्यामुळे ईडीकडून जी जी काही सूचना येईल त्या सूचनेप्रमाणे जे काही लागेल, जे काही कागदपत्र लागतील ते आम्ही त्यांना पुरवू आणि पूर्णपणे ईडीला सहकार्य करू.
जळगावमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रफुल्ल लोढा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. प्रफुल्ल लोढा यांनी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ खडसे यांच्यावर अनेक आरोप केलेले होते. लोढा यांच्या आरोपांचा आणि वक्तव्यांचा एकनाथ खडसेंच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला. खडसेंच्या विरोधात केले जाणारे बेताल आरोप किंवा बेताल वक्तव्य खपवून घेतली जाणार नाहीत असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान तेवीस ऑक्टोबरला एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि यावेळी त्यांनी ईडी लावली तर सीडी लावू असा इशाराच भाजपला दिला होता. दरम्यान त्यांना ईडीची नोटीस आल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटलांनी सीडी लावण्यापासून तुम्हाला कोणी रोखलंय असा सवाल केलाय.
मी तसा काही लेचापेचा नाही आहे. एक वेळ जयंतरावांशी चर्चा करत असताना जयंतराव मला म्हणाले की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये येताय. म्हटलं मला यायचं आहे, जर तुम्ही मला मदत केली, प्रवेश दिला तर मी येईल. जयंतराव मला बोलले की ते ईडी बीडी तुमच्या मागे लागेल ना. मी म्हटलं त्यांनी ईडी लावली तर मी सीडी लावेल.
त्यांनी जे म्हटलं की ईडी तुम्ही ईडी लावा मी सीडी लावतो, तर आता ईडी लावा म्हणताना म्हणजे त्यांचा रोख काय की तुम्ही म्हणजे बी जे पीवाले ईडी लावा, तर बी जे पी ईडी लावते का? केंद्राचं एक स्वतंत्र स्वायत्त डिपार्टमेंट आहे, ते लावतात, त्यांच्याकडे काही इनपुट जातात. आता तरीही सगळ्यांनीच खापर भाजपवरच फोडायचं आणि देवेंद्रजींवर फोडायचं असेल तर मग तुमचं म्हणणं तुमच्यापाशी की ईडी लावली तर सीडी लावतो, तर तुम्हाला रोखलं कोणी? त्या महाराष्ट्रामध्ये गेल्या बारा तेरा महिन्यात काय झालेलं आहे की न फुटणारे बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न करायचा.
कोल्हापूरला परत जाणार या वाक्यानं कुणीही हुरळून जाऊ नका असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. मला पक्षाने जे मिशन दिलंय ते पूर्ण करूनच मी जाईन, त्यासाठी पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस वर्ष लागू शकतात, त्यानंतर परत जाईन असं चंद्रकांत पाटील यांनी पुण्यात सांगितलं. दरम्यान कोल्हापूरचे पालकमंत्री सतेज पाटील यांनी चंद्रकांत पाटलांना या वक्तव्यावर टोला हाणलाय. कदाचित ते देवेंद्र फडणवीस यांना सांगत असावेत असं सतेज पाटील यांनी म्हटलंय.
मी कोल्हापूरला परत जाणार आहे हे माझ्या वाक्याने कोणी हुरळून जाऊ नये आणि कोणी घाबरूनही जाऊ नये. मला इतकं काही त्याबद्दल होईल असं वाटलं नाही, परंतु माझं वाक्य जे होतं ते जेव्हा केव्हा केंद्राने मला दिलेलं मिशन, पुण्यामध्ये काही मला सहजासहजी पाठवलेलं नाही, कोल को केंद्राने मला पुण्यामध्ये जाण्यासाठी दिलेलं मिशन पूर्ण होत नाही तोपर्यंत मी काही कुठे जात नाही.
पण त्यानंतर माणसाला आयुष्याच्या शेवटी कुठेतरी सेटल व्हायचं असतं. त्या सेटल होण्याच्या बाबतीमध्ये माशेलकरांना ज्यावेळेला बापट साहेबांनी असा सल्ला दिला की पुणे हे सेटल व्हायला चांगलं आहे, मी त्यावर एवढी टिप्पणी केली की ते फारच चांगलं आहे, परंतु मी मात्र माझ्या माझ्या कोल्हापूरला जाईन आफ्टर कम्प्लिटिंग माय मिशन. म्हणजे उद्या परवा पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष किती असू शकतं. आणि त्यामुळे काही जणांना आनंद झाला की चालले का वा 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 वा, आणि काही जणांना दुःख झालं, कमाल दादा या वर्षभरात तुम्ही इतकं पुण्यामध्ये कोरोनामध्ये चांगलं काम केलं, त्याच्यानंतर संघटना मजबूत करण्यात केलं आणि तुम्ही असं का म्हणताय. आणि त्यामुळे त्यासाठी मी आपल्याला बोलवलं आहे की कोणी हुरळून जाऊ नये, कोणी घाबरून जाऊ नये.
नाही, मला वाटतं आज ते काय संयुक्तिक ठरेल असं वाटत नाही. त्यांनी जे काल जाहीर केलं कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना सांगायचं होतं, ते म्हणले विरोधकांना सांगायचं आणि फडणवीस असं म्हणले ते, त्यामुळे कदाचित भाजपमधल्या विरोधकांना त्यांना सांगायचं असेल की मी कोल्हापूरला जाणार आहे, परंतु आज काय तो विषय असं मला वाटत नाही.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आणखी एक महाघोटाळा समोर आलाय. विशेष म्हणजे हा महाघोटाळा सत्ताधारी भाजपनंच उघड केलाय. नेमका हा घोटाळा काय आहे, तो कसा केला जातो, याचा स्पेशल रिपोर्ट.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत महाघोटाळा, अधिकारी आणि ठेकेदारांनी लावला कोट्यवधींचा चुना. एकशे आठ कामांना दिलेली बँक गॅरंटीज बोगस. तब्बल अठरा ठेकेदार काळ्या यादीत. ही आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. कधी काळी श्रीमंत असलेली ही पालिका भ्रष्टाचाराचं कुरण झालंय. कारण अधिकारी आणि ठेकेदारांनी संगनमत करून चक्क एफ डी आर अर्थात फिक्स्ड डिपॉझिट रिसीटचा घोटाळा केलाय. या घोटाळ्यात मोठं रॅकेट कार्यरत असण्याचीही शक्यता आयुक्तांनी व्यक्त केली आहे.
अनेक ठेकेदारांनी याच्यामध्ये खोट्या किंवा बोगस एफ डी आर किंवा बी जी दिलेले आहेत. याची चौकशी सन्माननीय आमदारांच्या पत्रानुसार आम्ही सुरू केली होती आणि ह्या चौकशीच्या अनुषंगाने अनेक ठेकेदार याच्यामध्ये दोषी सापडलेले आहेत.
तर एफ डी आर घोटाळा म्हणजे काय हे आधी समजून घेऊयात. एफ डी आर घोटाळा म्हणजे विकास कामांचा ठेका मिळालेल्या ठेकेदाराला आधी बँक गॅरंटी आणि पी एस डी म्हणजेच परफॉर्मन्स सिक्युरिटी डिपॉझिट आणि एफ डी आर म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट रिसीट द्यावी लागते. मात्र कामं मिळवण्यासाठी खोटी कागदपत्र तयार करण्यात आली आणि त्यामुळे अठरा ठेकेदारांना तीन वर्षांसाठी ब्लॅकलिस्ट करण्यात आलंय, ज्यामध्ये B K Khose, S B Savai आणि वैदही कन्स्ट्रक्शन या बड्या ठेकेदारांचा समावेश आहे.
इतकंच नाही तर आणखी संशयास्पद अशा सहाशे अठ्ठ्याऐंशी प्रकरणांचा तपास सुरू आहे.
अशा प्रकारच्या ठेकेदारांना केवळ काळ्या यादीत जर टाकलं तर पुन्हा ते आपल्या पत्नीच्या नावाने, मुलांच्या नावाने बोगस संस्था रजिस्टर रजिस्टर करतात आणि पुन्हा कामं मिळवतात. हे जर थांबवायचं असेल तर या संबंधित ठेकेदारांवरती फौजदारी कारवाई करून त्यांना जेलची हवा दाखवली पाहिजे.
भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांनी हा एफ डी आर घोटाळा उघड केलाय. आता या घोटाळ्याप्रकरणी कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे. मात्र आता सत्ताधारी भाजप या घोटाळेबाजांना थारा देतात की त्यांची हकालपट्टी करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
एफ डी आरचा हा घोटाळा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इतिहासातील सगळ्यात मोठा घोटाळा मानला जातोय. अर्थातच अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानेच हा घोटाळा झाल्याचं उघड आहे. मात्र कोट्यवधी रुपयांची कामे मिळवण्यासाठी ठेकेदारांनी बँक गॅरंटी म्हणून दिलेली बनावट कागदपत्रे नेमकी कुणी तयार केली, त्या मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्याची हिंमत प्रशासकीय यंत्रणा दाखवेल का, हा खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळसह Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
एक छोटासा ब्रेक घेऊया बुलेटिनमध्ये. अजून काही घडामोडींसाठी काही क्षणात भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat. ही बातमी आहे धारावीमधून. धारावीमध्ये कोरोना आटोक्यात आणण्यासाठी पालिकेला यश आलं. सुरुवातीला जेव्हा धारावीत कोरोना रुग्ण आढळला त्यानंतर युद्ध पातळीवर टेस्टिंग, विलगीकरणाचं काम करण्यात आलं आणि यानंतर काल देशातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेल्या धारावीत एकही रुग्ण आढळलेला नाही. त्यामुळे देशालाच नाही तर जगालाही धारावी पॅटर्नची दखल घ्यावी लागलेली आहे. धारावीनं मिळवलेले यश उल्लेखनीय आहे असं खासदार राहुल शेवाळे यांनी सांगितलं.
कोरोनाचा नवा जो विषाणू आहे त्याचा फैलाव होऊ नये त्याकरता एक एक ॲक्शन प्लॅन बनवला आणि त्यानुसार नाईट कर्फ्यू असतील, इतर योजना त्या त्यांची अंमलबजावणी करत आहेत आणि निश्चित स्वरूपात जो पहिला अनुभव आहे तो अनुभवानुसार या दुसरा जो कोरोनाचा विषाणू आहे त्याचा फैलाव न होण्याकरता आता युद्ध पातळीवर धारावीत काम केलं जाईल.
बॉलिवूडचा दबंग भाईजान असं आपण वेगवेगळ्या नावाने ज्याला हाक मारतो तो सलमान खान याचा आज पंचावन्नावा वाढदिवस आहे. सलमानच्या वाढदिवसाच्या दिवशी चाहते दरवर्षी मोठ्या आतुरतेनं त्याची वाट पाहत असतात. तो त्याच्या खिडकीत येतो, सगळ्यांना हाय हॅलो करतो, बाहेर येऊन तो त्यांना विश म्हणजे त्यांचं त्यांनी जे अभिनंदनाचा वर्षाव केलेला असतो तो स्वीकारतो सुद्धा. पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा मात्र सलमान सुद्धा साध्या पद्धतीनं त्याचा वाढदिवस साजरा करणार आहे. चाहत्यांनाही त्यानं कळकळीचं आवाहन केलंय की दरवर्षी धूमधडाक्यात तुम्ही माझा वाढदिवस साजरा करायला माझ्या घराबाहेर येता, खिडकीबाहेर येता, पण कृपया यावेळेला मी साधेपणानं वाढदिवस साजरा करतोय, त्यामुळे तुम्ही घराबाहेर जमू नका, गर्दी करू नका. बर्थडे सेलिब्रेशनसाठी सलमानचं कुटुंब त्यांच्या पनवेलमधील फार्म हाऊसवर गेलेलं आहे, त्यामुळे सलमानच्या चाहत्यांनी त्याच्या वांद्रे बँडस्टँडच्या घराबाहेर गर्दी करू नये असं आवाहन त्याने केलं आहे.
सिर्फ आ, सिर्फ परिवार ही यहाँ पर है, कोई नहीं है यहाँ पर. और वैसे आ, हमें इस बार कुछ करना भी नहीं था क्योंकि ये साल सबके लिए बहुत ख़राब गुजरा है और सब बहुत डिफ़िकल्टीज में रहे, तो ये इस बार सेलिब्रेशन बनता है नहीं. होप होपफुली के सब अगले साल ठीक हो जाए और क्रिसमस और न्यू ईयर हम सब के लिए बहुत अच्छा साबित हो. और अगला साल हमारे लिए, कौन सा साल अगला साल?
दो हज़ार इक्कीस।
दो हज़ार इक्कीस, अच्छा ओके, दो हज़ार इक्कीस हमारे सबके लिए बहुत अच्छा हो, आप सब लोगों के लिए, हम हम सब लोगों के लिए.
भाई, राधे का लोगों को बहुत ही बेसब्री से इंतजार है.
अब राधे जब रिलीज़ होगी तो रिलीज़ होगी. अब देखो कि ये सिचुएशन क्लियर हो जाए, वैक्सीन निकल आए और और सब वापस से थिएटर्स जाना शुरू कर दें, सबके पास इतने पैसे हों कि वो आ, आ, थोड़ा सा एंटरटेनमेंट पे खर्च करें. तो जब जब भी होगी वो फिल्म वो होगी. अब देखते हैं कि पिछले ईद का कमिटमेंट था, अब इस ईद का कमिटमेंट दे देंगे अब बहुत ही जल्दी. तो अगर इस ईद तक सब क्लियर हो जाता है तो इस ईद पे रिलीज़ होगी. आज ट्वेंटी सेवेंथ है, बीइंग ह्यूमन के अंदर सेल है और क्योंकि कोविड टाइम है अभी भी और वापस से तेज़ी से बढ़ रहा है, तो आज भी है और कल भी है. तो जाओ बीइंग ह्यूमन स्टोर्स, रोटी कपड़ा और मकान. अब मकान मकान तो मैं सप्लाई नहीं करता, मैं खुद वन मैं, मैं, मैं खुद वन बेडरूम में रहता हूँ. हाँ, तो जो जो भी हम डिस्काउंट कर सकते हैं फोर्टी फिफ्टी परसेंट वो डिस्काउंट कर सकते हैं, जिसमें हमारा शायद नुकसान हो होगा लेकिन आपका फ़ायदा होगा. तो जाएं बीइंग ह्यूमन में जितने भी कपड़े उठाना चाहें उठा लें वहाँ से.
सलमान खानला त्याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊया. या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. काही वेगवान घडामोडींसह काही क्षणात परत येतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.